विवाह नोंदणी केंद्र, मॅट्रिमोनियल साईट्स आणि व्हॉट्सअप ग्रुपवर हल्ली विवाह नोंदणीसाठी तरुण किंवा तरुणींचे प्रोफाईल बघायला मिळतात. मात्र या प्रोफाईलचा दुरुपयोग करून अविवाहित किंवा घटस्फोटितांना ठकविण्याचे प्रकार वाढले आहेत. काही घटनांमध्ये लैंगिक शोषणही घडलं आहे. यामुळं विवाहासाठी ऑनलाईन सेवेचा आधार घेताना त्याची विश्वासार्हता तपासण्यासह काही बाबतीमध्ये गोपनीयता बाळगण्याची देखील गरज आहे. लग्न जुळविण्याच्या पद्धतीत काळानुरूप अनेक बदल झाले. पारंपरिक पद्धतीला ऑनलाईनची जोड मिळत असून मध्यम, उच्चशिक्षित तरुण तरुणी मॅट्रिमोनियल साईट्सवर नोंदणी करू लागले आहेत. यामुळे लग्न जुळण्यासाठी व्यक्ती किंवा संस्था कार्यरत आहेत. सध्या ऑनलाईनची जोड मिळाल्यामुळं स्थानिकांसह जगाच्या कानाकोपऱ्यातील तरुण तरुणींना संवाद वाढवणं शक्य झालं. यातून आवडीचा जोडीदार शोधलं जाऊ लागलं आहे. काही साईट्स विनाशुल्क सेवा देतात, तर काही साईट्स शुल्क आकारून सेवा देत आहेत. माहिती, फोटो आणि तपशील साईट्सवर नोंदणी केलेल्यांना पाहता यावी यामागील उद्देश आहे. मोजक्या माहितीच्या आधारे साईट्सवर तपशील अपलोड केला जाऊ शकतो. जोडीदार पसंत पडल्यास साईट्सच्या माध्यमातून संवाद साधता येतो. त्यानंतर वैयक्तिक पातळीवर संवाद वाढविता येतो. परंतु या स्वरूपाच्या साईटचे काही धोकेही आहेत. या स्वरूपाच्या साईट्सवर काही अट्टल गुन्हेगार सक्रिय असले तरी त्याला साईट्स जबाबदार राहत नाहीत. मात्र ऑनलाईन नोंदणी करणारे तितके कारणीभूत आहेत. साईट्सवर फेक अकाउंट, खोटी माहिती टाकणारे असल्यानं साईट्सवर एखादा तरुण किंवा तरुणी आवडली तर शहानिशा करून घ्यावी. नोकरी, पगार, घर किंवा इतर तपशिलाची खातरजमाही करून घ्यावी, अन्यथा मोठी फसवणूक होऊ शकते. त्यासाठी विवाह ठरविताना सर्व बारकावे तपासणं गरजेचं बनलं आहे. चॅट किंवा संवाद पूर्ण व्यवहारिक असावेत. भावनिक संवाद टाळावेत. लग्नापूर्वी पैशाची मागणी केल्यास सावध व्हावं. एकांतात भेटण्यास बोलविल्यास टाळणं योग्य. साईट्सवरील तपशीलची प्रत्यक्षात खातरजमा करूनच पुढील निर्णय घ्यावा. गरज भासल्यास त्वरित नजीकच्या पोलीस स्थानकाशी संपर्क.